खाकीतील माणुसकी. रस्त्यावरील खड्ड्यात अपघात होऊ नये म्हणून, मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून पोलीस कर्मचारी राहिला खड्ड्यातच उभा. जिल्हाधिकारी कार्यालयाशेजारील चांदणे चौकात मोठा खड्डा तयार झाला आहे. त्या खड्ड्यात एखादे वाहन जाऊन मोठी दुर्घटना होऊ नये म्हणून तेथे तैनात असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याने थेट खड्ड्यात उभं राहून वाहनांना वाट करून देत होता. एकीकडे महानगरपालिकेचे दुर्लक्ष यामुळे शहरातील सर्वच रस्त्यावरील मोठमोठे खड्डे पड झाले आहे. ते खड्डे बुजवण्यात मनपा प्रशासन दुर्लक्ष करत आहे, तर दुसरीकडे मात्र वाहनधारक पदचारी यांना जीव मुठीत घेऊन चालावे लागत आहे. अशा परिस्थितीत पोलीस कर्मचारी आपले कर्तव्य बजावत असताना दिसत आहे. रस्त्यातील खड्ड्यात कोणी पडू नये व दुर्घटना होऊ नये म्हणून वाट करून देत असल्याचे चित्र जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पोलीस चौकीजवळ पाहायला मिळाले आहे. दुसरी घटना कॅम्ब्रिज चौकामध्ये रस्त्याच्या मधोमध मोठमोठाले खड्डे पडून त्या ठिकाणीही वाहन चालक, दुचाकी चालक पडत असल्याचे दिसून आले. यावेळी काही वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी खड्डा बुजवत त्या ठिकाणी रस्ता दुरुस्त केला.
सांगाल, आपल्याला स्वतः खड्ड्यामध्ये उभं राहावं लागलं, नेमकं कारण काय?
एक खड्डा पावसामुळे एवढा मोठा झाला होता की त्याच्यामुळे ऍक्सिडेंट व्हायला सुरुवात झाली होती. एक दोन गाड्या स्लिप झाल्या आणि त्यामुळे मी खड्ड्यात उभा राहून पूर्ण ट्रॅफिक डायव्हर्ट करत होतो की कोणी खड्ड्यात पडू नये, हे माझा त्याच्यामध्ये हेतू होता. आणि याच्यानंतर आमच्या वरिष्ठांना माहिती देऊन मी मनपाला थोडं कॉन्टॅक्ट करून ओळखीच्या लोकांना सांगितल्यामुळे ते स्वतः येऊन सध्या खड्डा बुजवत आहे व ट्रॅफिक आता सुरळीत चालू आहे, शांतता आहे.
तुम्हाला का असं वाटलं खड्ड्यामध्ये उभं राहून वाहतूक वळवावी म्हणून?
मला असं स्वतःहून मनाला वाटलं की खड्ड्यामध्ये आणखी परत कोणी पडू नये, म्हणून मी स्वतः खड्ड्यात उभं राहिलो. म्हणजे खड्ड्यात कोणी कोणी यायचा प्रश्न येत नाही ना, त्याच्यामुळे मी स्वतः खड्ड्यात उभं राहून डायव्हर्ट केले ट्रॅफिक. आणि त्याच्यामुळे सिग्नल नसल्यामुळे लोक कुठे पण घुसतात, त्याच्यामुळे मला तिथे उभं राहावं लागले.
काय नाव आपलं?
नामदेव जनकाबाई मारुती मिरफळ.